प्रलंबित रिक्षा थांबाप्रश्नी एक आठवड्यात बैठक लावू असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी संभाजी आरमारला दिलं.
सोलापूर शहरात वाढत्या रिक्षा संख्येच्या मानानं रिक्षा थांबे नसल्यामुळं रिक्षा चालकांना व्यवसाय करण्यास अडचणी येत आहेत. तसंच वाहतूक व्यवस्थेवर परिणाम होऊन नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळं नवीन रिक्षा थांब्यांचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी संभाजी आरमारनं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे केली. संभाजी आरमारच्या या मागणीची तातडीनं दखल घेत एक आठवड्यात या प्रश्नी संबंधित विभागासोबत बैठक लावून प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिलं. सोलापूर शहरात आज मितीस पंधरा हजारांच्या वर परवानाधारक रिक्षा आहेत. शासनानं रिक्षा परवाना खुला केल्यामुळं गेल्या काही वर्षात हजारोंच्या संख्येनं रिक्षांची वाढ झालेली आहे. मात्र त्या प्रमाणात नवीन रिक्षा थांब्यांची निर्मिती झालेली नाही. शहरातील सर्वच भागातील रिक्षाचालकांची नवीन रिक्षा थांबे होण्यासाठी प्रशासनाकडं मागणी आहे. अधिकृत रिक्षा थांबे नसल्यामुळं रिक्षाचालक अनधिकृतपणे कुठंही रिक्षा लावून व्यवसाय करत आहेत. शहरातील रिक्षा थांब्यांचा आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली सोलापूर शहर पोलीस वाहतूक विभाग, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय आणि नगर अभियंता सोलापूर महानगरपालिका यांची समिती गठीत करण्याचा निर्णय झाला आहे. मात्र आज पावेतो या समितीची बैठकच झाली नसल्याची बाब संघटनेनं जिल्हाधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिली. याप्रसंगी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे यांच्या नेतृत्वाखाली रिक्षा संघटनेचे सचिन लंगाळे, संजय मस्के, उदय राजपूत, दत्ता किन्नुरे, किरण क्षीरसागर, विश्वास सोनवणे, राजकुमार निंबोळे, विजय माने, कुंदन तौर, फारुख मोहोळकर, श्याम वाघमोडे, अय्यूब शेख, कृष्णात काटे, जावेद शेख, मच्छिंद्र खलाटे, सादिक शेख, संतोष कदम यांच्यासह रिक्षाचालक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
की रिक्षा स्टॉपसाठी अत्यंत सोलापूर शहरामध्ये गरज आहे, त्याची दक्षता घेऊन संघटनेने अर्ज दिलेला आहे, निवेदन दिलेलं आहे. त्याची साहेबांनी दक्षता घेऊन व कामाची रिक्षा स्टॉप बनवून देण्याचे नम्र विनंती आहे सगळ्या रिक्षा स्टॉपवाल्याकडून. अशी माझी नम्र विनंती आहे साहेबाला की लवकरात लवकर हा रिक्षा स्टॉप बनवून देण्यात यावा.
रिक्षा चालकांना कुठेही थांबल्यामुळे वारंवार आर टी ओ ट्रॅफिक प्रशासनाकडून दंड होत आहे. हे थांबवण्यासाठी आम्ही संभाजी आरमारच्या वतीने एक निवेदन दिले आहे की आम्हाला सोयीस्कर थांबण्यासाठी स्टॉप करून द्या व दंड लावू नका, ह्या निमित्त आम्ही एक निवेदन दिलेलं आहे.
गेल्या आठ महिन्यापूर्वी सोलापूर शहरातल्या रिक्षा थांबा विषयात आम्ही माननीय जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, आर टी ओ, वाहतूक शाखेला निवेदन दिलं होतं की सोलापूर शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून नवीन रिक्षा थांबाची निर्मिती झालेली नाही आहे. त्यामुळे रिक्षा चालकांना रस्त्यावर कुठल्याही ठिकाणी रिक्षा थांबवावी लागते आणि ही रिक्षा कुठल्याही पद्धतीने रिक्षा स्टॉप महानगरपालिका असू द्या, आर टी ओ असू द्या, जिल्हाधिकारी कार्यालयाकडून असू द्या किंवा वाहतूक शाखेकडून नवीन रिक्षाची निर्मिती झाली पाहिजे, ही मागणी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांसमोर मांडलेली आहे.